मी not रिचेबल बिलकुल नव्हतो. माझ्या सिम कार्ड बंद असल्यामुळे हा गोंधळ झाला.
तुम्ही सकाळपासून not रिचेबल होतात, आता तुम्ही मतदान केले, काय सांगाल?
मी not रिचेबल बिलकुल नव्हतो, मी रिचेबलच होतो. फक्त माझ्या सिम कार्ड बंद असल्यामुळे हा गोंधळ झाला. माझ्या ड्रायव्हरचा, माझ्यासोबत असलेल्या माझ्या बॉडीगार्डचा, माझ्यासोबत असलेल्या शिवसैनिकांचा, सर्वांचे फोन चालू होते. मी प्रत्येकाच्या संपर्कात होतो. तुम्ही मला फोन लावायला पाहिजे होता. माझ्या बायकोचा फोन लागला तुम्हाला, तिच्याकडनं तुम्ही हे कल्पना घेतली मी 5 वाजता याला येणार ते. हेच जर तुम्ही 11 वाजता सांगितलं असतं ही वेळ आली नसती.
सकाळपासून उलटसुलट चर्चा ज्या आहेत त्या सुरू होत्या.
या उलटसुलट चर्चेला हे मी किंमत देत नाही. या उलटसुलट चर्चेमुळे उलट तुम्ही गोंधळ निर्माण करा. आज मी कमीत कमी 30 ते 40 बूथना भेट देऊन आलो.
Uday Samant यांनी
हे तुम्ही कधी दाखवलं का? किंवा कोणी तुम्हाला सांगितलं का? हे
नक्कीच तुम्हाला दिलेली जबाबदारी तुम्ही पार पाडलेली आहे काय?
पार पाडली नाही, पार पाडलेली आहे ते तुम्हाला 4 तारखेला कळेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.